हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर, बाहेरून आता चाललो आहे. आणि आमचं कसं सकाळचं जेवण असतं आणि दुपारच्या वेळेस असंच काहीतरी चुनूमुनू करत असतं. तर त्यामुळं आत्ताच बाहेर गेलो होतो आणि मग बाहेरून आल्यानंतर मग छकुलीला पोहे करायला सांगितले होते मम्मीने. आणि हे बघा, मी आता सध्या शिकते मेकअप, त्यामुळं मेकअपचं सामान आणायला गेलतो. तर आयलायनर आणि नंतर फाउंडेशन वगैरे आणलं होतं. तसं मी सामान पंढरपूरवरून येतानाच घेऊन आलते, पण जे मी फाउंडेशन आणलं होतं तर ते फाउंडेशन छकुली म्हणते चांगलं नाही, त्यामुळं मग तिला जसं पाहिजे होतं तसं तसं मी फाउंडेशन म्हणजे ती आम्ही सगळेच गेलतो, मग ते फाउंडेशन वगैरे घेऊन आलो आहे. आणि मी आता बऱ्यापैकी खूप जणांचा म्हणजे 3, 4, 5 जणींचा तर मेकअप केला आहे मी आणि आता मला जमायला पण लागला आहे मेकअप चांगला. त्यामुळं मी आता तुम्हाला मी मेकअप कसा करते तर ते पण एका व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. आणि आता जेवण जेवण तर झालं होतं, पण आता बाहेर फिरायला गेलं की फिरून वगैरे आलं की मग थोडी भूकच लागते. त्यामुळं मग आता एका साईडला चहा पण ठेवला होता आणि मग छकुलीला पोहे करायला सांगितले होते. मग छकुली मस्त असे पोहे करते, छकुली छान पोहे करते. तर ती थोडं वेगळ्या पद्धतीने करते पोहे आणि हळद वगैरे ह्यालाच लावते, पोहेलाच मीठ वगैरे लावते, शेंगदाणे तळून घेते आणि तळून घेतलेले शेंगदाणे पण असं पोहेमध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करते आणि असं पोहे वगैरे करत असते. आणि मग पोहे वगैरे खाऊन झाले की मग तिचाच मी अजून एकदा मेकअप केला होता. आता बाकीचे बाहेरचे तर कुणाला शोधून काढायचं, आता लहान मुले आहेत आणि लहान मुलींवर कसं एवढा मेकअप काय, त्यांचा किती छोटा चेहरा असतो आणि मग ते मेकअप असं पटकन पण होतं आणि मग कसा होतोय ते समजत पण नाही. तसं मोठ्यांवर कसं व्यवस्थित असं समजतो मेकअप कसा झाला आहे काय. तर त्यामुळे मी आता सध्या छकुलीवर आणि वहिनींवर करत होते. वहिनी पण आता गेल्या, त्यामुळे आता छकुलीच आहे. मग आता मी म्हणजे आता शिकले बऱ्यापैकी, आता नवरीचा मेकअप आहे तर तो करायचा आहे. आणि छकुलीचं कसं, छकुलीचं करायचं म्हणलं की मग बाळ आहे घरात छोटं, मग ते झोपायची वाट बघत बसावं लागतं आणि मग झोपल्यानंतर मग मेकअप करायचा असतो. तर असं आहे. मग आता झोपली होती आणि झोपल्यावरच मग आम्ही गेलो होतो महूदला. महूदवरून जाऊन सामान वगैरे आणलं आणि मग आता पोहे वगैरे खाऊन घ्यायचे आणि मग बाकीचं असेल ते करायचं. आणि दुपारच्या वेळेस आमच्याकडं आबाळ येते आणि आबाळ आलं की असं वारा, थोडंसं पाऊस, एकदम बारीक रिमझिम असा छोटासा पाऊस पडत असतो. आणि मग पाऊस वगैरे पडलं की मग काय गवत वगैरे सगळीकडंच वाढतं. आणि इकडं पण बघू शकता गवत वगैरे वाढले. आणि आता तो दुपारचा आहे सगळं, पण दुपारचं वाटत पण नाही, दुपारची वेळ आहे, एकदम असं सकाळचं टाईम असल्यासारखंच वाटते. आबाळ आलं की छान वाटतं. इथं आहे आमची बोर आणि मग बोरला झाकून वगैरे ठेवले. आमच्या गुलाबाला हे पण लागलेत, कळ्या लागलेत, ते पण दाखवते. आणि इथं अजून नळ यायचा आहे तोपर्यंतच कनेक्शन काढून सगळ्यांना दिलेत. आता नळाचं पाणी कधी येणार काय माहिती नाही, बरेच जण म्हणतात 3 ते 4 वर्ष लागतील अजून. आणि हे आहे आमच्या झाडाची फुलं, फुलं पण लागलेत आणि फुलं लागलेली काढून ठेवलेत आता. आणि इथं कळ्या पण आहेत 3-4 कळ्यांना एकदम छान असे उमलायला लागलेत. खूप जास्त मोठी नाहीत फुलं होत. आणि इथे सीताफळ आहे, सीताफळाला पण असं फूल लागले आणि छोटी छोटी सीताफळं पण लागलेत. आणि आमच्या झाडाची सीताफळं खूप मोठीच्या मोठी होतात आणि छान पण लागतात खायला. सीताफळं खायला मला आवडतं आणि मोठं मोठं असेल तर मग अजून छान लागतं. छोटे छोटे म्हणलं की बिया छोट्या असतात त्याच्यात. आणि हे बघा इथं पण आहे सीताफळ, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. आणि पिवळी पिवळी झाली का मग ते पिकतात. झाडाला पिकली सीताफळं की मग ते खाली पडतात, त्यामुळे थोडासा आता त्यांचा कलर चेंज व्हायला लागला. थोडीशी पिवळी झाली का मग सीताफळं काढून ठेवायची. आणि इथे बघू शकता कसा लिंबू झाला आहे. मी थोडासा हात लावला तर निघाला तुटून. आणि मग जवळून नीट बघितला तर छोटा होता, त्यात काय रस वगैरे नसेलच आणि खराब पण झाला होता बहुतेक, त्यामुळे तो टाकून दिला मी. आणि बाकी पण लागलेत मग झाडाला भरपूर असे लिंब लागलेत. उन्हाळ्यामध्ये पण होती, उन्हाळ्यात लिंब कशी मोठी होत नाहीत, तसं पाऊस वगैरे पडायला लागला की आमच्या झाडाचे लिंब खूप मोठे होतात आणि भरपूर लिंब असतात. 12 महिने लिंब असतात, असं कधीच नाही की झाडाला लिंबू नसतं. थोडीशी का असेना पण लिंब असतातच. आणि असे आहेत, तुम्हाला दाखवते पण. हे बघा इथे एक आहे, नंतर इथे एक आहे. आणि कच्चं जरी असलं ना तर रस पण खूप जास्त असतो झाडामध्ये, लिंबांमध्ये. कपडे पण वाळत टाकले होते इकडं असे आणि वारं वगैरे सुटते त्यामुळे मम्मीने कपड्यांना गाठ मारली होती. आणि इथं पण आहे बघा, इथं झाडाला फूल लागले आणि पाऊस पडायला लागल्यावर बहुतेक सीताफळाच्या झाडाला फूल लागतं. आणि उन्हाळ्यामध्ये सगळं पानं पडून जातात, नंतर नवीन पालवी येते आणि मग नवीन पालवी आली का मग झाडं पण छान व्यवस्थित दिसतात. आणि मम्मीनं केस म्हणजेच लावायसाठी आणली होती फुलं तोडून. आणि जास्त नाही तोडत कधी तर मम्मी आणते तोडून. आता काय होते, आम्ही नाही तोडले की मग बाहेरचंच कोण तर तोडून घेऊन जाते, त्यामुळे आता झाडाला पण ठेव वाटत नाही, कोण ना कोण घेऊन जाते तोडून, त्यामुळे मम्मी आणते आणि मग लावायची फुलं वगैरे. नंतर मग थोडासा आराम केला आणि मग मेकअप वगैरे केला छकुलीचा अजून एकदा. आणि मग संध्याकाळचं स्वयंपाकाला सुरुवात केली होती. भाकरी छकुली करायला लागले होते आणि मी मटकीची डाळ बनवायला लागले होते. मम्मीला आली होती, आमच्या घरी डंक आहे त्यामुळे मम्मीला आली होती चटणी. मम्मीचं चालू होतं चटणी बनवायचं काम, त्यामुळे आमच्या दोघींकडे आला होता स्वयंपाक. मग इथं मी बनवते मटकीची डाळ आणि छकुली थोड्या भाकरी करते भाकरी करते तोपर्यंत मग झोपली होती बाळ. मग ते उठलं की मग ती गेली, नंतर मीच भाकरी पण केल्या. तर असं आहे. आणि आजच करायला लागली होती ती, ती पण आल्यापासून तिनं पण काही स्वयंपाक केला नाही अजून. आणि त्यामुळं ती लहान बाळ असलं की मग काही करता पण येत नाही, लहान बाळाला त्याच्याकडंच लक्ष द्यावं लागतं. तर असं आहे, भेंडी पण बनवायची होती. भेंडीला मग भाकरी वगैरे झाले की त्याच तव्यामध्ये बनवायची होती आणि मी भाकरी शेकू पण लागत होते आणि एका साईडला मटकीची डाळ बनवायचं पण चालू होतं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला तर ते पण सांगा आणि छकुलीच्या भाकरी कशा वाटल्या ते पण सांगा. आणि तिला भाकरी अजून रोज रोज नाही करत ना ते, त्यामुळे तिला अशा भाकरी असं टाकलं की थोडासा फुगा आल्यासारखा होतोय. पण भाकरी फुगतेत मात्र टमटमीत. आता तुम्हाला मी दाखवलीच भाकरी छान अशी व्यवस्थित फुगते पण. आणि मी माझं चालू होतं एका साईडला भाकरी शेकत शेकत मटकीचं डाळ बनवत बनवत असं काम चालू होतं. आणि मम्मीचा डंकाचाच आवाज चालू आहे. डायरेक्ट तुम्हाला मागचा जर आवाज दाखवला ना तर तुम्हाला खूप म्हणजे खूप मोठाच्या मोठा दन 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 असा आवाज ऐकायला येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला तर ते पण सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. चला तर मग बाय.